नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूर ग्रामपंचायत कार्यालय येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गेले एक वर्ष योजना सुरू होऊन झाली, परंतु जनतेला पाणीच पाजले नाही. त्यापूर्वी काहीतरी जुनी योजना चालू होती, जुनं पाणी काय भेटत होतं, जुनंही पाणी बंद करून टाकलं आणि नवीनही पाणी बंद करून टाकलं. अशी अवस्था जनतेच्या दुःखामध्ये, जनतेच्या समस्यामध्ये विलीन झालेली आहे. परंतु ठेकेदारावर कोणतीच कारवाई होत नाही, ठेकेदारावर लायसन ब्लॉकलिस्टमध्ये टाकल्या जात नाही. हा ठेकेदार इस्लापूर, शिवनी, गोकुंदा येथेही जलजीवन योजनेचे काम करत असतो, परंतु इस्लापूरमध्येच ही योजना चांगल्या प्रकारे हर घर जल, प्रत्येक घराला नळाचे पाणी दिले जाईल असं होतं, परंतु या योजनेमध्ये कसल्याच प्रकारे प्रत्येक घराला पाणी मिळालेच नाही. मग सरकारनं जे पाणी पुरवठा मंत्री जे असेल यांनी एक तर महाराष्ट्रामधून आपला मंत्रिपदाचा राजीनामा देऊन द्या द्यावे, कारण कारभारच फायत नसेल तर मंत्री बनून काय अर्थ आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. केवळ इस्लापूरचंच नाही, किनवट तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचे किती टक्के कामं झाले यांच्याकडं मंत्री महोदयानं दुर्लक्ष शंभर टक्के आहे. त्याच्यामुळं पाणी पुरवठा मंत्री हे पद नावापुरतंच आहे की की राजेशाहीपुरतं म्हणा किंवा मोठेपणा करा यासाठी पद आहे, यांचा महोदयला, मंत्री महोदयाला समजा लागेल. आणि हे मंत्री महोदय जर या योजना पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये म्हणा, किनवट तालुक्यामध्ये म्हणा, जर राबवल्या जात नसेल चांगल्या प्रकारे किंवा क्लिअरली, मग अशा ठेकेदाराचे पोटं भरण्यासाठीच ही योजना आणली का, की अधिकारी की कर्मचारी यांचे पोटं भरण्यासाठी आणली की गरिबाला पाणी मिळण्यासाठी पियाला यासाठी आणली? हा याच्यामधला जो दोनमध्ये जो भेद आहे हा सामान्य जनतेला आज समजत नाही. त्यामुळे खरोखरच ही योजना फेल झालेल्या असेल किंवा जे चालू नाही, प्रत्येक लोकांना गरिबाला पाणी मिळत नाही, असे काम पूर्ण केव्हा होणार? आणि काम जर होत नसेल त्या जागी नवीन ठेकेदार किंवा नवीन मालक जे की जी योजना चालवतो त्यांची नेमणूक करून जनतेला पाणी केव्हा मिळणार? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.